हाय, हॅलो, नमस्कार. मी अश्विनी Ashu's Lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आहे चौथा श्रावण सोमवार आणि त्याचबरोबर श्रीकृष्ण जन्माष्टमी सुद्धा आहे. तर सर्वप्रथम श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा आणि चौथा श्रावण सोमवारच्या सुद्धा खूप साऱ्या शुभेच्छा. तर आज माझ्या सगळ्या मैत्रिणी या खूप खूप बिझी आहेत, कारण त्यांना क्लिनिंग करायची आहे, आपल्या महादेवांची पूजा करायची आहे आणि त्याचबरोबर कृष्णाची सुद्धा खूप सारेसे लाड करायचे आहे. तर सगळ्या माझ्या मैत्रिणी आज खूप बिझी असणार आहे. माझी पण तशीच काहीतरी धावपळ चालू आहे आज. सगळ्यात पहिल्यांदा जी श्रीकृष्णांना खूप आवडतो जो प्रसाद तो म्हणजे धनिया पंजरी. तर सकाळी पहिल्यांदा ती बनवायला घेतली. त्याच्यासाठी छान तुपामध्ये धने भाजून घेतले, त्यानंतर ड्रायफ्रुट्स टाकले. ड्रायफ्रुट्समध्ये काजू, बदाम, खारीक घेतली, बिया ह्या काढून घेतल्या होत्या. त्यानंतर खोबरं टाकलं आणि छान असं थोडं गार होऊन दिलं. त्यानंतर ते मिक्सरमधनं बारीक केलं. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडी साखरसुद्धा टाकायची आहे आणि हे सगळं झाल्यानंतर त्यावर छान असे जे काजू बदाम होते ड्रायफ्रुट्स तर ते छान असे टाकून घेतले. त्यानंतर ताजा ताजा फ्रेश असं लोणी बनवलं. आणि तर आज कृष्णाचे खूप सारे लाड आपल्याला करायचे आहे, कारण शेवटी आपल्या मुलाचा जेव्हा बर्थडे असतो तर आपण त्याचे लाड करतो. तसंच आज आपल्या कृष्णाचा सुद्धा बर्थडे आहे, तर त्याचे सुद्धा आपल्याला खूप लाड करायचे आहे. त्यानंतर सकाळी तर उंबरठा पूजन हे करून घेतलं होतंच आणि नंतर लगेच मी ना पूजा करून घेतली. आणि आज चौथा श्रावण सोमवार आहे, तर त्यासाठी महादेवांचा पहिल्यांदा पाण्याने, नंतर पंचामृत, पुन्हा पाणी, सॉरी दूध आणि नंतर पाणी, तर असा छान अभिषेक करून घेतला. तर अभिषेक करताना मी काय काय करते, तर ते कोणती सेवा करते, तर ते सगळं मी आधीच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे. तर माझे आधीचे व्हिडिओसुद्धा बघायला अजिबात विसरू नका, चेकआउट करायला विसरू नका. त्यानंतर छान असं महादेवांची पूजाही करून घेतली. आपल्या महादेवांना पांढरा रंग हा खूप आवडतो, तर महादेवांना आणि जे काही माझं देवघर आहे तर त्यामध्ये मी आज पांढऱ्या कलरचे बसणं हे ठेवलेलं होतं. नवीन रुमालच होते दोन, तर म्हटलं आज आपण त्याचं बसणं बनवूया देवांसाठी. आणि आपल्या बाळकृष्णाला, श्रीकृष्णाला पिवळा कलर खूप आवडतो, तर कान्हासाठी मी पिवळ्या कलरचं बसणं हे घेतलेलं आहे.
सर्वप्रथम मी सगळी तयारी अशी करून ठेवली. सगळ्या काही वस्तू ज्या मला हव्या आहेत त्या सगळ्या अशा घेऊन ठेवल्या. नैवेद्यासाठी सुद्धा किंवा त्यानंतर अभिषेक करण्यासाठी पंचामृत, दूध, पाणी, तर हे सगळं एकाच ठिकाणी घेऊन ठेवलं. आणि त्यानंतर मी कान्हाची पूजा करायला घेतली. पहिल्यांदा अभिषेक केला. तर अभिषेक करताना मी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत अभिषेक केला. बाकी दुसरं काहीही वाचलं नाहीये. तर आधी पाण्याने केला, त्यानंतर पंचामृत, नंतर दूध आणि पुन्हा पाण्याने केला. जसा महादेवांचा आज अभिषेक झाला तसाच कान्हाचा सुद्धा मी केलेला आहे. आणि त्यामध्ये मी तुळशीपत्र टाकलं होतं. तर कान्हाच्या एकदम डोक्यावरती जे काही पत्र आहे तर ते चिटकून बसलं होतं. पूर्ण स्नान झालं तरीही म्हणजे पूर्ण अभिषेक झाला तरीही ते जे काही पान होतं तुळशीचं तर ते अजिबात खाली पडलं नाही. शेवटी मीच पुन्हा जेव्हा कानाला अंघोळ घातली सगळ्यात शेवटी तर तेव्हा ते काढून घेतलं. आणि कान्हाने मला आज काय त्रास दिला तर कान्हाने कपडे घालण्यासाठी खूप त्रास दिला. जवळजवळ मला 15 ते 20 मिनिटं हे कानाला कपडे घालण्यासाठी लागले, कारण ते खूप असे टाईट बसत होते. जेव्हा आपण कपडे टाईट घालतो तर तेव्हा आपल्याला नको नको वाटतं, मग देवांना कसं नाही का. तर मग मी ते थोडेसे कट केला थोडा बाजूचा भाग आणि नंतर ते घातले. तर 2 वस्त्र आणलेले होते, दोन्ही घालून बघितले, दोन्ही ट्राय केले, पण दोघांमध्ये एकच प्रॉब्लेम येत होता. शेवटी मग थोडे कटिंग केले आणि मग तो ड्रेस त्यांना कान्हाला घालून घेतला. त्यानंतर छान अशी माळसुद्धा आणली होती. तर यावेळेस मी कान्हासाठी ना 2 वस्त्र आणले होते, त्याचबरोबर छान नवीन माळ आणली होती आणि जो काही पाळणा दिसतोय तो सुद्धा घेऊन आली. आणि ज्या 2 मटकी दिसणार आहेत ह्या दहीहंडीच्या, तर त्या सुद्धा 2 घेऊन आलेली होती. तर असं एवढी कान्हासाठी शॉपिंग केली होती मी. तर ते झाल्यानंतर छान असं मग थोडं-थोडं डेकोरेशन करत, डेकोरेशन म्हणण्यापेक्षा हौस असते की माझ्या कानाचे पण आज मला खूप लाड करायचे आहे. आणि आदल्या दिवसापासूनच वाटत होतं की मी कानासाठी हे करल, ते करल आणि सगळं तसंच केलं. त्यानंतर कानाला छान असं अष्टगंध हे लावून घेतलं आणि नंतर फुलं वाहिली, तुळशीपत्र आणलेलं होतं, तुळशीपत्र वाहिलं आणि त्यानंतर गोमातेची, त्याचबरोबर शंखाची, कासवाची, घंटाची, तर ह्या सगळ्यांची पूजा करून घेतली आणि शेवटी सगळ्यांना धूपदीप दाखवलं, आरती केली. आणि चला थोडीशी श्रीकृष्ण जन्माष्टमीबद्दल माहिती सांगते. विष्णूंचा आठवा अवतार असलेल्या भगवान श्रीकृष्ण यांचा जन्म भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला बुधवारी द्वापार युगातील रोहिणी नक्षत्रात झाला. भगवान श्रीकृष्ण हे जन्माआधी सिद्धींनी संपन्न होते. कंसाने आपली बहीण देवकी हिचा वासुदेवांशी विवाह करून दिला. या विवाहानंतर तिला रथात बसवून तो निरोप देत होता. त्यावेळी एक आकाशवाणी झाली की देवकीच्या आठव्या मुलाच्या हातून कंसाचा वध होईल. त्यानंतर घाबरलेल्या कंसाने वासुदेव आणि देवकीला तुरुंगात टाकलं. त्यानंतर कंसाने देवकीच्या एक एक करून 6 मुलांचा वध केला.
अष्टमीच्या दिवशी मध्यरात्री कंसाने वासुदेव आणि देवकीला डांबलेल्या तुरुंगाची सर्व कुलपे तुटून पडली. या दरम्यान सर्व सैनिक गाढ झोपलेले होते. रात्री आभाळ दाट ढगांनी झाकलं होतं. जोरदार पाऊस पडू लागला. विजांचा कडकडाट सुरू झाला. त्यावेळी देवकीच्या पोटी श्रीकृष्णांचा जन्म झाला. अष्टमी तिथीला जन्म घेण्यामागेही एक कारण होतं आणि ते म्हणजे अष्टमी तिथी हे शक्तीचं प्रतीक आहे. या शक्तीमुळे भगवान विष्णू संपूर्ण विश्व चालवत होते. तर श्रीकृष्ण शक्तिशाली, आत्मकेंद्रित व परब्रह्म स्वरूप आहे. त्यांचा जन्म अष्टमीला झाला. असं म्हणतात की रात्री चंद्र उगवला आणि त्यांचा जन्म झाला. यावेळी त्यांचे सर्व पूर्वजही उपस्थित होते. अशी एक कथा सांगितली जाते की कंसाच्या तुरुंगातून बाहेर पडण्यासाठी भगवान श्रीकृष्णाने मध्यरात्रीची निवड केली, जेणेकरून त्यांचे वडील त्याला सुरक्षित ठिकाणी पाठवू शकतील. म्हणून जेव्हा कृष्णाचा जन्म झाला तेव्हा सर्व तुरुंगाचे दरवाजे उघडले आणि सैनिक गाढ झोपेत गेले. त्यामुळे त्याचे वडील वासुदेव गोकुळात सुखरूप पोहोचू शकले आणि तुरुंगात असलेल्या पत्नीकडे परत आले. म्हणून भारतात सर्वत्र श्रीकृष्ण जन्माष्टमीचा सोहळा हा मध्यरात्री साजरा केला जातो. तर आज मला माझं जे काही देवघर आहे ते गोकुळापेक्षा कमी वाटत नव्हतं. इतकं छान, इतकं प्रसन्न वाटत होतं. तर तुम्हाला कशी वाटली माझी आजची पूजा, तर नक्की मला सांगा. तर व्हिडिओ आवडला असेल किंवा माझी पूजा आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि हो, मला काल एक कमेंट आली होती, ताई तुझं मला देवघर दाखव, तर तुम्ही नक्की बघू शकता ताई. तर असं माझं देवघर आहे. तर खूप साधं सिंपल असं देवघर आम्ही बनवलेलं आहे. वुडन कलर घेतलेला आहे, त्यामुळे खूप छान असं लुक येतं. आणि चला तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, राधे कृष्ण.